नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
धर्माबाद येथील सकल मातंग समाजाच्या वतीने फटाके फोडून आणि पेढा भरवून पानसरे चौकासह डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक, लहुजी साळवे चौकामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाने शोषित, वंचित आणि भटक्या समाजाला न्याय देणारा निकाल दिला आहे. सर्व राज्यांना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, एस सी एस टी या प्रवर्गातील समाजाला आरक्षणामध्ये उपवर्गीकरण सर्वच राज्यांना करता येणार आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने निकाली दिले. यामध्ये बऱ्याच राज्यांमध्ये पूर्वी उपवर्गीकरण आरक्षण अ ब क ड असे लागू होते, पण दोन हजार चार साली त्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती. आज रोजी सर्वोच्च न्यायालयाने ती स्थगिती उठवण्यात आली. V G Doiwad, B M Gonarkar, P D Gonarkar, G R Gonarkar, Naresh Reddy, Laxman Nidankar, माजी नगरसेवक संजय पवार, आडेलू वाघमारे, सत्यनारायण पवळे, गणपत जटाळकर, विठ्ठल शिंदे, सज्जन गडोद, लक्ष्मीकांत बाजनवाड, रामदास पवळे, बाबूराव गोणारकर, नागनाथ गोणारकर, सुनील गोणारकर, चंद्रकांत गोणारकर, श्रीकांत गोणारकर, अनिल गोणारकर, विशाल इबितवार, विजय गोणारकरसह या जल्लोषामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तसेच सर्व मातंग समाज उपस्थित होता. नांदेड येथे लोक स्वराज्य आंदोलनाचे संस्थापक रामचंद्र भरांडे यांनी नांदेड येथे आमरण उपोषण दहा दिवस केले. प्राचार्य रामचंद्र भरांडे यांची तब्येत खालावती आहे असे माहिती मिळताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून असे म्हटले की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावू. त्यानंतर प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी आमरण उपोषण मागे घेतलं. एन फोर न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ.
माझं नाव तस्लीम इक्बाल आतार आणि कालच सर एकतीस जुलैला रिटायर झाले आणि फार सुंदर सोहळा झाला सरांचा. एवढ्या सगळ्यांचं प्रेम बघून मला पण खूप आनंद वाटला आणि सरांची छत्तीस वर्ष सेवा झाली. या छत्तीस वर्षात असं वाटतं की आता सरांनी भरपूर शाळेसाठी सेवा दिलेली आहे.
विद्यार्थी घडवले.
विद्यार्थी घडवलेत, त्याच्यात मला खूप आनंद वाटला. सरांचं जास्त लक्ष शाळेकडे असायचं, असं वाटायचं की सर शाळेला मुलांना जास्त वेळ देत आहेत, पण आता सरांचं एवढं यश बघून, सगळ्यांचं प्रेम बघून असं वाटते की सरांनी भरपूर वेळ दिला, त्यामुळं आनंदच आहे. आणि सरांनी तिकडं जास्त वेळ दिल्यामुळं सरांचं थोडं घराकडं कमी वेळ देता आला सरांना. त्यावेळेत मी मी जास्त वेळ माझ्या मुलांना दिला आणि माझी दोन्ही मुलं मुलं आज उच्च शिक्षित आहेत आणि सगळं व्यवस्थित आहे आणि याच्यात मी आनंदी आनंदी आहे, खुश आहे.
माझं शिक्षण संपल्यानंतर सहशिक्षक म्हणून भीमाशंकर विद्यालय टाका या ठिकाणी मला काम करण्याची संधी मिळाली. सुरुवात थोडी अडीअडचणीमध्येच होती. शाळेला अनुदान नव्हतं. सकाळी पहाटे पाचला खो खो कबड्डी खेळाचा सराव सुरुवात करायचं, व्यायाम करायचं, विद्यार्थ्यांना स्पर्धेमध्ये सहभागी करायचं. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यायामाची आवड निर्माण झाली आणि मग बरेच विद्यार्थी <clears throat> police भरतीमध्ये, मिलिटरी भरतीमध्ये जॉईन झाले. त्याचाही मला खूप आनंद होतो. परत जवळपास बत्तीस वर्ष माझी या सेवेमध्ये गेली आणि कोरोनाच्या पिरियडमध्येच म्हणजे दोन हजार वीसमध्ये पाटील सर मुख्याध्यापक म्हणून सेवानिवृत्त झाले आणि त्याच्यानंतर मग मला मुख्याध्यापक म्हणून काम करण्याची संधी मिळाली.
आज धर्माबाद शहरामध्ये एक जल्लोष साजरा होत आहे, तो म्हणजे आरक्षणाचं वर्गीकरण झालेलं आहे. एस सी एस टी आरक्षणाचं वर्गीकरण झालेलं आहे आणि त्याचा निकाल गेल्या एक तारखेला कालच्या परवाच्या दिवशी लागलेला आहे. आणि दुग्ध शर्करा आयोग म्हणा की तूप म्हणा की आज महाराष्ट्रामध्ये आरटीची स्थापना झाली एक तारखेला, एक तारखेला अण्णाभाऊंची जयंती झाली होती आणि त्याच दिवशी म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं, सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं असा निकाल दिला की आरक्षणामध्ये अनुसूचित आणि अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये जे आरक्षणाचा लाभ घेतलेले आहेत ते तेच लोक डबल डबल लाभ घेऊन तेच लोक गब्बर होत आहेत आणि खालच्या लोकांना त्याचा लाभ होत नाही, म्हणून त्यांनी त्या आरक्षणाचं वर्गीकरणाचं समर्थन केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं त्यांचा निकाल दिला की ह्या लोकांना देखील याचा लाभ झाला पाहिजे आणि त्या त्या राज्यातल्या त्या त्या देशातल्या त्या त्या राज्यांना त्या लोकांचं वर्गीकरण करून त्यांना त्या गोष्टीचं त्या अबकड वर्गीकरण करून त्यांना न्याय द्यावा असं ठरवलेलं आहे सर्वोच्च न्यायालयानं. आणि हे सर्व आपल्या देशामध्ये जे बीजेपीचं सरकार आहे त्या सरकारनं ह्या आपली बाजू भक्कमपणे सर्वोच्च न्यायालयामध्ये मांडल्यामुळं गेल्या वीस वर्षापासून पेंडिंग असलेला प्रश्न दोन हजार चौदा चार पासून तो आज दोन हजार चोवीस मध्ये लागलेला आहे आणि तो भक्कमपणे त्याची बाजू मांडल्यामुळं आज ह्या वर्गीकरणाचं फलित आपल्याला दिसत आहे.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।